TSE शताब्दी शिष्यवृत्ती परीक्षा व कब बुलबुल पथक यांचा संयुक्त समारंभ डॉक्टर बापट बाल शाळेमध्ये संपन्न झाला. या कार्यक्रमाची सुरुवात सरस्वती पूजन व संस्थापक पूजन करून करण्यात आली. यावेळी संस्थेचे अध्यक्ष आर्किटेक्चर माननीय श्री श्रीराम कुलकर्णी साहेब, कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे संस्थेचे संचालक तथा शाळा समिती अध्यक्ष माननीय श्री नितीन खाडीलकर, जिल्हा संघटक स्काउट सांगली माननीय श्री कैलास सर व जिल्हा संघटक गाईड सांगली सौ सुषमा भोसले मॅडम हे मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे स्वागत व प्रास्ताविक शाळेच्या मुख्याध्यापिका सौ सुजाता कांबळे मॅडम यांनी केले. अतिथींचा सत्कार शाळेच्या मुख्याध्यापिका माननीय सौ सुजाता कांबळे मॅडम यांनी केला. यावेळी माननीय श्री संजीव चौगुले सर यांचा सत्कार करण्यात आला. लंडन येथे भारताचे प्रतिनिधित्व केलेल्या 8 विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. इयत्ता दुसरीमध्ये गुणवत्ता शोध परीक्षेत राज्यात तिसरा क्रमांक प्राप्त केलेली कुमारी सिद्धी अनिल थोरात हिचा सत्कार देखील करण्यात आला. यानंतर गुणवत्ता शोध परीक्षेमध्ये सुयश संपादन केलेल्या शाळेच्या गुणवंत व यशवंत विद्यार्थ्यांचा सत्कार मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी इयत्ता पहिलीचे आदिवाचन सौ ताम्हणकर मॅडम, इयत्ता दुसरी यादी वाचन श्री गुरव सर, इयत्ता तिसरी यादी वाचन सौ लोंढे मॅडम, इयत्ता चौथी यादी वाचन श्री विजय कुलकर्णी सर यांनी केले. यानंतर गुणवत्ता शोध परीक्षेसाठी मार्गदर्शन करणाऱ्या इयत्ता पहिले ते चौथीच्या शिक्षकांचा सत्कार मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. यानंतर कब मास्टर श्री संजीव चौगुले सर यांनी मनोगत व्यक्त केले. संस्थेचे संचालक व शाळा समिती अध्यक्ष माननीय श्री नितीन खाडीलकर सर यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सौ प्रियंका नांगरे मॅडम यांनी केले, तर आभार सौ अंजली जोशी मॅडम यांनी मानले.